चोवीस एप्रिलला येणारी varuthini ekadashi ही केवळ उपवासाचीच तिथी नसून श्रीहरी विष्णूंच्या शालिग्राम रूपाची विशेष पूजा करण्याचा अत्यंत पुण्यदायी दिवस मानला गेलाय. म्हणूनच या दिवशी शालिग्रामाची पूजा करण्यास सांगितलं गेलंय. या दिवशी शालिग्रामाची पूजा कशी करायची आणि वरुथिनी एकादशीच्या दिवशी शुभमुहूर्त कोणते आहेत, चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. चोवीस एप्रिलला आहे varuthini ekadashi. या दिवशी शालिग्रामाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. पण ही कशी करायची, त्याचे नियम काय आणि त्यामुळे काय फायदे होतात, हे सगळं का केलं जातं, यामागचं महत्त्वही बघूया. सर्वात आधी varuthini ekadashi म्हणजे काय, तर आपल्या हिंदू धर्मात दर महिन्याला दोन ekadashi असतात, एक शुक्ल पक्षात आणि एक कृष्ण पक्षात. या एकादशीमध्ये चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी जी ekadashi आहे तिला आपण varuthini ekadashi म्हणतो. यावर्षी ही ekadashi चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आली आहे. आता वरुथिनी या शब्दाचा अर्थच होतो संरक्षण करणारी. म्हणूनच या दिवशी जो भक्त उपवास करून श्रद्धेनं भगवान श्रीहरी विष्णूंची आणि विशेषतः शालिग्रामाची पूजा करतो त्याचं जीवन सुख शांतीनं भरून जातं, संकट दूर होतात आणि आपल्या मनोकामनाही पूर्ण होतात असं मानलं जातं. वरुथिनी एकादशीचा उपवास हा भक्तांसाठी भगवान श्री हरी विष्णूंची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त करण्याचा एक महत्त्वाचा प्रसंग मानला जातो. एकादशीच्या दिवशी शुभ मुहूर्त कोणता आहे, तर पंचांगानुसार ekadashi तिथी बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार वरुथिनी एकादशीचं व्रत हे गुरुवारी चोवीस एप्रिल रोजी पाळलं जाणार आहे. शिवाय या दिवशी गुरुवार असल्यानं या एकादशीचं महत्त्व अधिकच वाढलंय. आता वरुथिनी एकादशीची पूजा पद्धत बघूया. जी लोक दर एकादशीला उपवास ठेवतात त्यांनी नेहमीप्रमाणे उपवास करावा. उपवासाच्या पहिल्या रात्री सात्विक अन्न खावं आणि ब्रह्मचर्याचं पालन करावं. सकाळी स्नान केल्यानंतर उपवास करण्याचं व्रत घ्यावं. भगवान श्री हरिविष्णूंच्या मूर्तीला गंगाजलानं स्नान घालावं आणि तिला पिवळे वस्त्र परिधान करावे. धूप, दिवा, फुले, तुळशीची पानं, फळं इत्यादी अर्पण करावी. विष्णू सहस्त्रनामाचं पठन करावं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी भक्त भगवान श्री हरी विष्णूंचे मंत्रही जप करतात, धार्मिक ग्रंथांचं पठन करतात आणि भजन करतात. द्वादशीला उपवास सोडतात आणि ब्राह्मणांना जेवण दिलं जातं आणि दान सुद्धा दिलं जातं. आपण नेहमीप्रमाणे एकादशीचं व्रत करतो, अगदी त्याचप्रमाणे याही एकादशीचं व्रत करावं. या एकादशीचं महत्त्व असं की varuthini ekadashi vrat खूप महत्त्वाचं मानलं गेलंय. मान्यतेनुसार हे व्रत केल्यानं भक्तांचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्यांना सौभाग्य प्राप्ती होते. हे नकारात्मक प्रभावांपासून संरक्षण प्रदान करते आणि मोक्षही मिळवून देते. शिवाय हे व्रत केल्यानं सुख, समृद्धी आणि सौभाग्य वाढतं. असं मानलं जातं की हे व्रत केल्यानं दहा हजार वर्ष तपश्चर्या केल्यासारखं फळ मिळतं.
शिवाय असंही म्हटलं जातं की या दिवशी दान केल्यानं अनेक पटींनी जास्त फळ मिळतं. म्हणूनच या दिवशी गायदान, अन्नदान आणि कन्यादानासारख्या देणग्यांना विशेष महत्त्व आहे. आता या दिवशी गुरुवार आहे, शिवाय वरुथिनी एकादशीला शाळीग्रामाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. तर शाळीग्रामाची पूजा कशी करावी? शिवाय ज्या भक्तांना एकादशीचं व्रत नसेल त्या भक्तांनी फक्त या दिवशी शाळीग्रामाची पूजा करून भगवान श्री हरी विष्णूंचे आशीर्वाद घेण्याची ही संधी मानली गेली. मग शाळीग्रामाची पूजा कशी करावी? तर सर्वात आधी शुद्ध पाणी किंवा गंगाजल घ्यावं. पंचामृतात दूध, दही, तूप, मध, साखर घ्यावी. तुळशीची पानं ही भगवान श्री हरिविष्णूंना प्रिय असल्यामुळे तीही घ्यावी. फुलं विशेषतः पिवळी असावी. कुमकुम, चंदन, अक्षता, गंध, धूप, दीप आणि नैवेद्य आणि नैवेद्यासाठी फळं किंवा खीर असावी. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाची पुस्तिका जवळ ठेवावी. आता ही पूजा कशी करावी? तर अर्थातच सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. शक्य असल्यास पिवळी वस्त्र परिधान करावी. पूजा करण्याची जागा स्वच्छ करावी. एकंदरीतच देवपूजा करतो त्या ठिकाणी आपण शाळीग्रामाची पूजा करू शकतो. आपली देवपूजा झाली की शाळीग्रामाची विशेष पूजा करावी. आधी गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने शाळीग्रामाला स्नान घालावं. मग पंचामृतानं अभिषेक करावा. पुन्हा एकदा पाण्यानं स्वच्छ करावं आणि नंतर फुलं, तुळशीपत्र, चंदन, गंध अर्पण करावं. नंतर धूप दीप लावावा आणि मनातल्या मनात किंवा माळ घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनाम वाचावं. नसेल शक्य तर शांतपणे ध्यान करावं. शेवटी फळं, नैवेद्य अर्पण करावे आणि आरती म्हणावी. शक्य असल्यास या दिवशी उपवास करण्याचा पूर्ण प्रयत्न करावा. फळाहार किंवा एकदाच सात्विक जेवण जेवावं. या दिवशी कांदा, लसूण, मांसाहार, मद्य पूर्णपणे वर्ज्य मानलं गेलंय. या दिवशी आपण सत्संग, भजन, ध्यान, जप याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं. शिवाय या दिवशी वादविवाद, राग, द्वेष, चुकीची कृत्य करणं टाळावं. आता वरुथिनी एकादशीच्या दिवशी विशेष म्हणजे गुरुवार असल्यानं या दिवशी शाळीग्रामाची पूजा करण्याचे फायदे काय होतात? तर शाळीग्राम पूजेचे चमत्कारिक फायदे आहेत. यामुळे जीवनात संकटांचं निवारण होतं, धनलाभ, संतान सुख, विवाहात अडथळे दूर होतात, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात आणि विशेष म्हणजे पितृदोष कमी होतो. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान श्री हरिविष्णूंच्या कृपेनं आयुष्यात भक्तिभावानं आपलं जीवन उजळून जातं. तर अशा प्रकारे आपण वरुथिनी एकादशीच्या दिवशी श्रद्धेनं भक्तीनं शालिग्रामाची पूजा आवर्जून करावी. अगदी काहीही जमलं नाही तरी ही एक गोष्ट आपण आवर्जून करू शकता, ज्याचे चमत्कारिक लाभ तुम्हालाही मिळू शकतात. तर मंडळी, यंदाची varuthini ekadashi तुम्हालाही विशेष बनवायची असेल तर ही साधी सोपी पूजा तुम्ही घरच्या घरी नक्कीच करू शकता. तर आधी सांगितल्याप्रमाणे पंचांगानुसार ekadashi तिथी बुधवारी तेवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी ही तिथी संपेल. उदय तिथीनुसार वरुथिनी एकादशीचं व्रत गुरुवारी चोवीस एप्रिल रोजी केलं जाणार आहे. शेवटी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वरुथिनी एकादशीचं व्रत केवळ एक धार्मिक कर्तव्यच नाही, तर आध्यात्मिक शुद्धतेचा एक सुंदर मार्ग मानला जातो. जो भक्त मनापासून या दिवशी व्रत, उपासना आणि पूजेला महत्त्व देतो त्याला निश्चितच जीवनात सुख, समाधान आणि ईश्वर कृपा प्राप्त होते. तर मंडळी, यंदाच्या चोवीस एप्रिलला या पवित्र वरुथिनी एकादशीचं व्रत श्रद्धा आणि भक्तिभावानं पाळा आणि आपल्या जीवनात नक्कीच चमत्कारिक बदल अनुभवायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.